नेमके पुतीन यांच्या भारत भेटीच्या वेळेलाच देशाची लाज घालवायची इंडिगोने जी थेरं केली होती, त्यानंतर मोदी सरकारच्या अतिशय कौतुकास्पद निर्णय अपेक्षित होता. तीन नवीन विमान कंपन्यांना भारतात हवाई उड्डाण क्षेत्रात नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट मिळाले आहे. इंडिगो एअर इंडियाच्या डुओपोलीचे खच्चीकरण करण्यासाठी हे अत्यावश्यक होते आणि दोन कंपन्यांकडून आता मार्केटला वेठीस धरता येणार नाही. अल हिंद एअर, फ्लाय एक्सप्रेस आणि शंख एअर या तीन नवीन विमान कंपन्यांना भारताच्या विमान वाहतूक बाजारात प्रवेश करण्यासाठी NOC मिळाली आहे. मोदी सरकारने हा निर्णय घेऊन नवीन विमान कंपन्यांना प्रोत्साहन देण्यास व स्पर्धा वाढवण्याचा संकल्प दर्शवला आहे. इंडिगो व एअर इंडिया ग्रुप एकत्रितपणे 90%पेक्षा जास्त डोमेस्टिक प्रवासी वाहतूक कंट्रोल करतात. त्यांचा माज मोडणे आवश्यक, अगदी आवश्यक आणि गरजेचे होते. या NOC मिळालेल्या कंपन्या 2026मध्ये सुरू होणार असून यामुळे प्रादेशिक कनेक्टिव्हिटी वाढेल आणि प्रवाशांना परवडणारे पर्याय मिळतील. अल हिंद एअर तीन ATR 72-600 turboprop विमानासह सुरू होईल आणि नंतर वर्षभरात ताफ्यात लक्षणीय वाढ करेल. केरळमधून बंगळुरू, चेन्नईसारख्या मार्गावर ती सुरुवातीला लक्ष केंद्रित करणार आहेत. 2026च्या मध्यापासून ही एअरलाइन्स सुरू होईल आणि कमी खर्चाच्या शॉर्ट हॉल फ्लाईट्सवर सुरुवातीला भर देईल. फ्लाय एक्सप्रेस हैदराबाद आधारित ही स्टार्टअप कंपनी मूलतः कुरिअर आणि कार्गो सेवामधून प्रवासी विमानामध्ये रूपांतरित होत आहे. विमानांचा ताफा आणि मार्गाची तपशीलवार माहिती लवकरच जाहीर होईल. 2026मध्येच ही पण एअरलाईन्स सुरू होईल. शंख एअर ही फुल सर्व्हिस विमान कंपनी आहे. ती बोईंग 737-800 नॅरोबॉडी विमानासह 2026च्या पहिल्या तिमाहीत सुरू होईल. उत्तर प्रदेशातील लखनौ, वाराणसी, गोरखपूर ते दिल्ली या मुंबईसारख्या महानगरांपर्यंतचे मार्ग ते सुरुवातीला सोडतील. ते ट्विन क्लास पर्याय देईल. या स्पर्धेमुळे तिकिटाचे दर 20 टक्क्यापर्यंत कमी होऊ शकतात. यामुळे साधारण 30 दशलक्ष नवीन प्रवासी बाजारात येतील आणि इंडिगो आणि एअर इंडिया या दोन कंपन्यांचा एकत्रित हिस्सा 90 टक्क्यावरून 70 टक्क्यापर्यंत खाली येईल. सरकारचे हे धोरण, जलद NOC प्रक्रिया आणखीन नवीन कंपन्यांना भारताच्या एव्हिएशन क्षेत्रात प्रवेशाला प्रोत्साहन देईल, ज्यामुळे 2030पर्यंत 15 विमान कंपन्या बाजारात असतील. सरकारच्या अंदाजानुसार यामुळे प्रवाशांची वार्षिक 10,000 कोटी रुपयांची बचत होईल आणि पर्यटन व्यवसायानिमित्त होणाऱ्या प्रवासाद्वारे GDPत लक्षणीय वाढ होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकारने नेहमीच बाजारपेठेतील एकाधिकार संपवण्यासाठी ठोस पावले उचलली आहेत. येत्या 20 वर्षात देशात किमान 100 अदानी, अंबानी, टाटा, बिर्ला, विप्रो, L&T, Mahindra, इन्फोसिससारख्या कंपन्या भारतात असणार असा माझा ठाम विश्वास आहे. असे हे वेदकुमार यांचा लेख आहे, तो मी वाचून दाखवत आहे. त्यासाठी लागणारी इकोसिस्टीम मोदी सरकारने गेल्या 11 वर्ष मेहनत घेऊन उभी केली असून या 11 वर्षात अशा साधारण 123 कंपन्यांची स्थापना झाली आहे, ज्याचे व्हॅल्युएशन आज प्रत्येकी 10,000 कोटीच्या घरात आहे. मोदींच्या या निर्णयाने भारतीय विमान वाहतूक क्षेत्र अधिक मजबूत आणि प्रवाशी केंद्रित होईल. विमान कंपन्यांनी ग्राहकांना टेकन फॉर ग्रँटेड घ्यायचे दिवस लवकरच संपणार आहे. कस्टमर केअर आणि बोर्डिंग काउंटर्सवरील माज, ॲटिट्यूड आता विनम्रता आणि लॉयल्टी बेनिफिट्समध्ये बदलेल. ही क्रांती भारतीय अर्थव्यवस्थेसाठी आणि प्रत्येक भारतीयाच्या हितासाठी आहे. वेल डन मोदी सरकार. जय हिंद. हा वेदकुमार यांनी आत्ताच पाठवलेला फेसबुकवरचा लेख आहे. मी खरंच सांगते की म्हणजे जेवढं मला राजकारणातलं कळायला लागलं आहे.
तितकं हल्ली वाटतं की शांत विचार करून प्रत्येक अडवणुकीला, प्रत्येक निर्माण केलेल्या विचित्र परिस्थितीला मोदी सरकार अगदी शांतपणे उत्तर देतं. कुठेही चिडचिड करून अजून वातावरणामध्ये वाढ न होता शांतपणे परिस्थिती हाताळतं. आता माझं लक्ष आहे ते पूर्णपणे बंगालवर आणि पश्चिम बंगालवर, बांगलादेश आणि पश्चिम बंगालवर. ह्या बांगलादेशमधून होणाऱ्या दहशतीवर आणि आपल्या कलकत्ता पश्चिम बंगालमध्ये जे चाललेलं आहे निवडणुकीच्या नावावर, SIRच्या नावावर, थोडं आता माझं तिथे लक्ष आहे. तुम्ही मला ऐकता त्याबद्दल खूप आभारी आहे.